नमस्कार मित्रांनो, आत्ता जो शासनाने निर्णय घेतला आहे आणि आजच्या सगळ्याच पेपरमध्ये बातमी आलेली ती म्हणजे जर का शेतकऱ्यांचं सिबिल चेक केलं कर्ज देत असताना पीक कर्जासाठी तर त्यांच्यावर बँकेवर एफ आय आर दाखल केला जाईल. मित्रांनो, निर्णयाचं स्वागतच करायला पाहिजे, कारण सिबिलमुळं खूप लोकांचे कर्ज थांबतात आणि हे योग्यच आहे. शासनाचा निर्णय खूप चांगला आहे. पण दुसरी बाजूसुद्धा समजून घेणं आवश्यक आहे, कारण सगळ्या बँका आर बी आयच्या नियमानुसार चालतात आणि आर बी आय काय म्हणतं की सिबिल कोणालाही ज्याला कर्ज घ्यायचं असेल किंवा कर्ज द्यायचं असेल तर त्याचं सिबिल चेक करा आणि मग पुढची प्रोसेस करा. म्हणजे गंमत पहा की शासन म्हणतं की सिबिल चेक केल्यावर एफ आय आर दाखल करू आणि इकडं आर बी आय म्हणतं की सिबिल चेक करा आणि मग तुम्ही ठरवा. आता कात्रीत कोण सापडलं? तर कात्रीत बँका सापडल्या. नेमकं काय करायचं? मुळामध्ये हा निर्णय जो आहे सिबिलचा तो आर बी आयच्या हातामध्ये आहे. आर बी आयने याच्यावर गाईडलाईन्स दिल्या किंवा काही असे निर्देश दिले तर योग्य होईल. म्हणजे शेतकरी जो आहे त्या शेतकऱ्यामध्ये दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. एक की शासनाने या गोष्टी आर बी आयला सांगून त्यामध्ये बदल करून घेणं. दुसरी गोष्ट की सिबिल नेमकं काय आहे आणि सिबिल कशामुळं कमी होतं याचा अवेअरनेस शेतकऱ्यामध्ये करणं गरजेचं आहे. विशेष करून खेड्यामध्ये, ग्रामीण भागात महिला बचत गटामध्ये सिबिलचा अवेअरनेस खूप कमी आहे. सिबिल कशामुळं कमी होतं, सिबिल कमी होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे आणि त्यासाठी आपण कशा पद्धतीने राहिलं पाहिजे, म्हणजे आपला आर्थिक व्यवहार केला पाहिजे, कर्ज घेतल्यानंतर कशी परतफेड केली पाहिजे, सारखं सारखं कर्जाची मागणी नाही केली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी जर का समजावून सांगितल्या आणि त्यानुसार जर का प्रोसेस करत गेलं तर ही अडचण येणार नाही. आज पीक कर्जासाठी हे करावं लागतंय. छोट्या छोट्या उद्योजकामध्ये सुद्धा ही मोठी सिबिलची अडचण आहे आणि ह्या सिबिलसाठी काहीतरी मोठा असा निर्णय घेणं आवश्यक आहे. म्हणून शासनाचा निर्णय चांगला आहे, पण बँका कात्रीत सापडतायत आणि पुढं काय होईल नक्की बघूया आपण. बघत राहा माझे यूट्यूब चॅनल e Kapte. धन्यवाद.